नमस्कार मंडळी. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण नवरात्रामधील कुलाचाराविषयीची माहिती घेणार आहोत. तसेच घटस्थापना कशी करावी, काही नवीन मंडळी घटस्थापना करू इच्छितात तर ती कशी करावी, अगदी साधी सोपी पद्धत, याची सुद्धा माहिती आजच्या भागामध्ये करून घेणार आहोत. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर नेहमीप्रमाणे संवाद साधतो आहे आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमधून. वास्तू, ज्योतिष, मंत्र, अध्यात्म, साधना, उपासना अशा विविध विषयांची शास्त्रोक्त माहिती आपल्या या चॅनलवर नेहमीच प्रकाशित केली जाते. आपल्याला ही माहिती घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. चला तर मग जाणून करूया जाणून घेऊया ते म्हणजे आजच्या विषयाबद्दल, नवरात्र कुलाचार व घटाची स्थापना. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत साजऱ्या होणाऱ्या या देवीच्या उत्सवाला शारदीय नवरात्र असं म्हणतात. नऊ दिवस हा उत्सव चालतो म्हणून याला नवरात्र असं म्हटलं जातं. दहाव्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी या उत्सवाची समाप्ती होते. हा नवरात्रीचा उत्सव प्रत्येक घराघरातून साजरा होत असतो, किंबहुना हे आवश्यकच आहे. आपल्याला लाभलेल्या कुलदेवतेमधील देवत्व अधिकाधिक प्रभावी होण्यासाठी आणि तिचे आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर असलेलं कृपाछत्र अजून अधिक दृढ होण्यासाठी, अदृश्य अशा वाईट दुष्ट शक्तींपासून तिचे आपल्या कुटुंबाला संरक्षण मिळण्यासाठी या अतिशय उदात्त हेतूने धर्मशास्त्रामध्ये देवीचं नवरात्र व्रत सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच देवीचं नवरात्र व्रत जितक्या आवडीने, भक्तीने, हौसेने आणि मनपूर्वक केलं जातं तितक्या अधिक प्रमाणात त्या घरामध्ये एकोपा, शांती, सुख, समाधान, आरोग्य नांदत असतं. नवरात्र उत्सव हा देवीचा म्हणजेच शक्तीच्या उपासनेचा असल्यामुळे अत्यंत महत्त्वाचा कुळधर्म कुलाचार आहे आणि म्हणूनच तो सगळ्यांकडे, सगळ्यांच्या म्हणजे सर्वांच्या घरामध्ये पाळला जाणं गरजेचं पण आहे. सध्या बरेच जण कुटुंबातून विभक्त झालेले आहेत. आपले देव आपण वेगळे केलेले आहेत. आपण आपले अन्न स्वतंत्र शिजवत आहोत. आपल्या सगळ्या गरजेच्या वस्तू आपण स्वतंत्रपणे उभ्या केलेल्या आहेत. अशा वेळी कुळधर्म व कुलाचार फक्त मोठ्या भावाकडे सोपवून आपण रिकामं राहू नये. तर ज्या घरामध्ये स्वयंपाक आणि उपजीविकेचं साधन स्वतंत्र आहे त्या घरामध्ये कुळधर्म कुलाचार ही स्वतंत्र असायलाच पाहिजे. आपली कुलदेवतेची उपासना आणि साधना आपण प्रत्येकाने कर्तव्यपूर्वक सांभाळलीच पाहिजे. कारण मंडळी, या कुलाचाराच्या माध्यमातूनच आपण राहत असलेल्या वास्तूला व वास्तूमधील सगळ्या मंडळींना या प्रचंड प्राप्त होणाऱ्या शुभ ऊर्जेचा फायदाच होणार आहे. तसेच कुळधर्माच्या संस्काराने घरातील मुलांच्या मनामध्ये म्हणजेच पुढच्या पिढीच्या मनामध्ये एक चांगली स्मृती, संस्कृती तयार होऊन चांगले संस्कार सुद्धा प्राप्त होणार आहेत.
आपल्या वास्तूमध्ये देवघरात कुलदेवतेची प्राणप्रतिष्ठापना ती देवता स्थापन करण्याच्या वेळी केलेली असते आणि पुढे ती प्राणप्रतिष्ठा दर बारा वर्षांनी सुद्धा करावी आणि म्हणून त्या कुलदेवतेला प्रत्येक नवरात्रात स्वतंत्र प्राणप्रतिष्ठेची गरज नसते. तिच्यातील चैतन्य कायम टिकवण्यासाठी व आपल्या धार्मिक परंपरेने कुलाचाराचे मार्ग सांगितलेले आहेत. उदाहरणार्थ नवरात्रामध्ये देवीची घटाची स्थापना करणं, खंडोबाच्या चंपाषष्ठीचे नवरात्र करणं, या अशा मार्गाने कुलदेवतेची सेवा करत राहिल्यास ते कर्म कुलदेवतेपर्यंत पोहोचतं. देवघरात कुलदेवतेची स्थापना केल्यानंतर काही कारणांमुळे देवतेच्या उपासना मार्गात खंड पडल्यास लगेचच तिचे आपल्याला असलेले संरक्षण कवच काही संपत नाही, पण हो काही प्रमाणात ते क्षीण मात्र होतं. त्यामुळे शक्यतो आपल्या कुलाचारामध्ये खंड करूच नये. या चांगल्या कल्याणकारक शक्तीचा अनुभव यावा असं वाटत असेल तर तर परंपरेने चालत आलेले आपले उत्सव कुलाचार अगदी मनापासून व श्रद्धेने साजरं करणं म्हणूनच तितकंच गरजेचं आहे. मंडळी, आता आपण जाणून घेऊया नवरात्रात घटाची जी आपण स्थापना करतो देवघरात किंवा देवघराच्या समोर ती कशी करतात. तर सर्वप्रथम शेतातील काळी माती आणून एका पत्रावळीवर बोटाच्या उभं पेर उंचीचा आणि विदभर लांबी रुंदीचा सपाट ढीग करून एक मुठभर धान्य त्यात पेरलं जातं. हे धान्य पेरण्यापूर्वी मात्र हळदीच्या पाण्यातून अवश्य रंगवून घ्यावं. या धान्यामध्ये सप्तधान्य असतात, म्हणजेच तांदूळ, गहू, मटकी, हरभरा, तीळ, उडीद, नाचणी, मूग यासारखी धान्य आपण घेऊ शकतात. अशा प्रकारे पत्रावळीवर हे शेत जे आपण तयार करतो मातीचं, त्याला वेदिकाय नमः, वेदिकाय नमः असं म्हणून गंधफूल वाहून त्याची आधी पूजा करावी. नंतर पर्जन्याय नमः, पर्जन्य म्हणजे पाऊस असं म्हणून त्यावर पाणी शिंपडावं आणि नंतर त्यावर वरुण देवतेची म्हणजेच कलशामध्ये पाणी घेऊन स्थापना करावी. काही जण कलश ठेवून त्यावर नारळ सुद्धा ठेवतात, तर काही जण त्यावर ताम्हण ठेवून त्या ताम्हणामध्ये आपल्या उपास्य देवतेची स्थापना करतात. त्यानंतर दिव्याची म्हणजे समईची किंवा नंदादीपाची स्थापना केली जाते बाजूला, डावीकडे उजवीकडे, कारण शक्तीचे स्वरूप हे तेजोमय आहे. त्या दिव्याची सुद्धा गंधफूल वाहून पूजा करतात. हा नंदादीप संपूर्ण नवरात्रीमध्ये अखंड तेवत राहणं आवश्यक असतंच आणि म्हणूनच समयेतील वात बदलते वेळी किंवा इतर काही कारणाने ती विझू नये म्हणजेच शांत होऊ नये यासाठी दोन दिव्यांच्या अगोदरपासूनच स्थापना केल्यास उत्तम. यावर्षीचा म्हणजे दोन हजार पंचवीस मधील घटस्थापनेचा जो मुहूर्त आहे तो मुहूर्त असणार आहे अश्विन शुद्ध प्रतिपदा वार सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पहाटे सूर्योदयापासून म्हणजे सहा वाजून पंचवीस मिनिटांपासून सकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत ही वेळ आहे अमृत वेळ. व त्यानंतरची शुभ वेळ जी आहे ती सकाळी नऊ वाजून सत्तावीस मिनिटांपासून सकाळी दहा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत चोघडिया यानुसार शुभ मुहूर्ताची आहे. तर दुपारची वेळ म्हणजे या दिवसातला अभिजात मुहूर्त आहे, दुपारी बारा वाजून चार मिनिटं ते दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत. मंडळी, बऱ्याच व्हिडिओमध्ये ज्या शुभ वेळा सांगितल्या जात आहेत सध्या त्या उत्तर भारतीय वेळेनुसार आहेत, याची कृपया नोंद घ्यावी म्हणजे गोंधळ होणार नाही. परंतु ज्यांना या वेळा काही कारणांमुळे पाळता येणार नाहीत अशा सर्व मंडळींनी प्रतिपदेच्या म्हणजेच पहिल्या दिवशी कोणत्याही वेळेत आपल्या सोयीनुसार घटाची स्थापना करावी, कारण ज्या दिवसापासून नवरात्र प्रारंभ होतो त्या दिवशी कोणत्याही वेळेत आपण घटस्थापना करू शकता. विड्याच्या पानावर कुंकवाने अष्टदल किंवा स्वस्तिक काढून त्यावर देवीचा टाक ठेवावा. टाक न हलवता त्याची नवरात्रात संपूर्ण नऊ दिवस पूजा करावी. सकाळ संध्याकाळ आरती करावी. देवीची विविध स्तोत्र या घटासमोर बसून पठण करावीत. यामध्ये ललिता सहस्त्रनामावली, देवीचं अथर्व शीर्ष, महालक्ष्मी अष्टक, देवीचा मंत्र अगदी सोप साधा सोपा मंत्र म्हणजे ओम कुलस्वामिनी देवेय नमः किंवा ओम श्रीम नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा पाठ सुद्धा अवश्य करून आपल्या वास्तूमधील शुभ ऊर्जा वाढवावी. त्याने आपल्या आजूबाजूला अत्यंत शुभ, आनंदी, उत्साही ऊर्जेचा प्रवाह वाढून स्फूर्ती निर्माण होते. त्याचप्रमाणे स्वतः किंवा ब्राह्मणांकडून दुर्गा सप्तशतीचे पाठ करावे. आपल्या शारीरिक क्षमतेनुसार नवरात्रीचे उपवास करावे. त्यामुळे शरीरशुद्धी व चित्तशुद्धी होण्यास सुद्धा सुंदर अशी मदत मिळते. म्हणजे या नवरात्री उत्सवात नऊ दिवस कोणत्या देवीची मंत्र उपासना प्रत्येक दिवसाला केली जाते, त्याचं काय बरं महत्त्व आहे. तसेच आपण केलेल्या घटस्थापनेमध्ये रोज एक फुलांची आणि पानांची जी माळ घातलो ती माळ कोणत्या दिवशी कोणत्या फुलांची किंवा पानांची असावी या माहितीचा व्हिडिओ नुकताच प्रकाशित झालेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे. तसेच या नवरात्री उत्सवात अजून महत्त्वाच्या माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी सुद्धा जे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहेत ते डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक दिलेली आहे, ते व्हिडिओ सुद्धा अवश्य पहा. मंडळी, शास्त्राप्रमाणे मला माहीत असलेली नवरात्र उत्सवाची व घटस्थापनेची माहिती मी आपणापर्यंत या भागातून करून दिली. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. त्यामध्ये काही तुम्हाला वेगळं सांगायचं असेल तर ते तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा सांगू शकता. तर मंडळी, ही माहिती इतर लोकांपर्यंत अवश्य पोहोचवा. व्हिडिओ लाईक करून शेअर करायला विसरू नका. तसेच ललिता देवीची उपासना हा व्हिडिओसुद्धा प्रकाशित होतो आहे, तर तो सुद्धा पाहायला विसरू नका. तर मंडळी, या नवरात्र उत्सवाच्या आपल्या सगळ्या मंडळींना मनापासून अगदी ज्योतिष कट्टाच्या आमच्या सगळ्या टीमतर्फे शुभेच्छा. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या आध्यात्मिक आणि धार्मिक वातावरणामध्ये वाढ करण्यासाठी विविध मंत्र आणि स्तोत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमचा mobile number nine eight nine two one five six one six three या नंबरवर हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो, नेहमीच दिलेला असतो. या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून तुमचा त्या फोन पे केल्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हाट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल, अगदी भारतात कुठे असाल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ म्हणजे श्री सप्तशती गुरुचरित्रसार. हा ग्रंथ स्त्री पुरुष आबालवृद्ध कोणीही वाचन करू शकतात किंवा पारायण सुद्धा करू शकतात. पारायणाचे विधी पुस्तकात दिलेला आहेच, ग्रंथामध्ये आहेच. हे हा ग्रंथ सुद्धा मागवायचा असेल तर एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रहांचे एकशे आठ नावं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे अष्टोत्तर शतनामावली, हे सुद्धा आपण मागवण्याकरता एकशे एकावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित होण्याकरता विशेष करून या नवरात्रीमध्ये सुद्धा तर हे धूपदीप पात्र जे पितळेचं आहे, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत, एखाद्या शुभ मंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवावा, जेणेकरून वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित होते आणि अशुभ असलेल्या काही वास्तुदोषांचा परिणाम असतो तो कमी होण्यास सुद्धा मदत मिळते. तर मंडळी, असा हा नवरात्रीचा उत्सव आपल्याही आनंदात भर घालो हीच माता भगवतीच्या चरणी प्रार्थना. कळावी लोभ असावा. धन्यवाद.